Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
कसं आहे, आम्ही सुद्धा आपल्याला माहिती आहे की एकोणीस लोकांनी एकवीस पैकी सह्या केलेल्या होत्या आणि विभागीय आयुक्ताकडे दाखल सुद्धा झालं होतं. परंतु त्यानंतर ज्या घडामोडी घडल्या त्यावेळेस वकिलांनी आणि सगळ्यांनी सल्ला दिला की शंभर टक्के मर्जिंग झाल्याशिवाय कुठलाही पक्ष पक्षाचे तुकडे करता येत नाही आणि करायचं असेल बदल तर शंभर टक्के पार्टी त्याच्यात डिझॉल्व्ह करावं लागते आणि पार्टी मर्ज करावी लागते. त्यामुळे आत्तासुद्धा जे टू थर्ड वगैरे जे चाललेलं आहे ते चुकीचं आहे असं मला वाटतंय. टू थर्ड लोकांना बाहेर पडता येणार नाही. यांनी जर उद्या समजा जर वेगळा गट करण्यासाठी जर पत्र दिलं राज्यपालांकडं तर त्या पत्राच्या आधारावर सगळ्याचं डिस्क्वालिफिकेशन होऊ शकते आणि त्याला पार्टीनीच केस घालावी असं नाही आहे. सामान्य ना माणसाने सुद्धा जर एखादी केस घातली हिचा हे झालं तर सगळ्याचं डिस्क्वालिफाय होऊ शकते आणि नुसतं डिस्क्वालिफाय होणार नाही तर सहा वर्ष परत कोणालाही निवडणुकीला उभारता येणार नाही असं माझं ठाम मत आहे. तर एखादा पक्ष बाहेर पडला पाहिजे फुटून, नाहीतर एखादा पक्षाने पाठिंबा काढून घेतला पाहिजे तरच हे शक्य शंभर टक्के शक्य आहे. नाहीतर डिझॉल्व्ह करणं एक पर्याय आहे. नाहीतर समजा मेजॉरिटीला किती सदस्य कमी पडतात, साधारण समजा आता आपण असं गृहीत धरू की भाजपची संख्या बघितली अपक्षाची आणि त्यांची एकत्र करून तर त्याला अजून सुद्धा मला वाटतं वीस ते बावीस आमदार त्यांना कमी पडत आहेत. बावीस लोकांनी जर उद्या राजीनामा दिला काय तर मग भाजप कदाचित सत्तेवर येऊ शकेल आणि ह्या बावीस लोकांच्या निवडणुका नंतर होतील. पण त्यांना पूर्ण राजीनामा देऊन जावं लागेल तर त्यांचं सदस्यत्व अबाधित राहते आणि त्यांनी निवडणूक लढवू शकतात. पण यांना जर डिस्क्वालिफाय झालं तर यांना सहा वर्ष परत उभारता येत नाही. टेक्निकल गोष्टी जर बघितला कायदेशीर तर हे यांना बाहेर पडता येत नाही. आता समजा अविश्वास दाखल करायचा असेल तर अविश्वास दाखल केल्यानंतर यांना मतदान करायला यावं लागेल आणि पक्षाच्या विरोधात मतदान केलं तरी त्यांचं डिस्क्वालिफिकेशन होईल, म्हणजे मतदानाला सामोरं ते जाऊ शकणार नाहीत पहिली गोष्ट. आणि वेगळा गट करायचे सुद्धा परमिशन ते मागू शकत नाही. त्यामुळं या सरकारला धोका नाही असं मला स्वतःला वाटतंय. सरकारला धोका त्याच वेळी होईल ज्या वीस पंचवीस लोकांनी राजीनामे दिले आमदारकीचा आणि जर हे केलं तर हे अल्पमतात सरकार येईल आणि मग राज्यपालला अधिकार आहे की दुसऱ्या पार्टीला ते इन्व्हाइट करू शकतात किंवा त्यावेळेस त्यांना मेजॉरिटी दाखवा म्हणून सांगू शकतात. त्यावेळेस त्यांची मेजॉरिटी दाखवतं अवघड होऊन जाईल.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.